bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण सत्ताविसावे. चार दिवसात तिला सगळंच समजलं, पण आता काहीच करण्यासारखं नव्हतं. तिचा विश्वासच बसत नव्हता ह्या सगळ्या गोष्टींवर. चार दिवसानंतर बारावा झाला. वीणा पुन्हा अमेरिकेला गेली. जाताना पुन्हा पुन्हा तिनं सांगितलं, माझी काळजी करू नका, मी तिकडे असले तरी माझा जीव इकडेच असतो. लहान मोठं काही झालं तरी मला सांगत चला. वीणा गेली. बाराव्याला आलेले पै पाहुणे सगळे गेले. वहिनीचे आई वडील भाऊ वगैरेही निघून गेले. घर रिकामं झालं. एकदमच भकास, जत्रा पांगल्यासारखं वाटायला लागलं. आई बाबा परत आमच्याकडे मागच्या घरात राहायला यायला लागले. तसा दादा म्हणाला, कशाला मागच्या घरी जाता, सगळे इथेच राहता. याच याच घरातून यानंच आम्हाला अंगावरच्या कपड्यानिशी हाकललं होतं, बेघर केलं होतं, आणि आता आता इथंच राहा म्हणतोय. राग आला पण गप्प बसलो. मनात ठरवलं आपण इकडे राहायचं नाही. आई बाबा त्यांचा निर्णय त्यांना घेऊ दे, राहा इकडेच. दादा पुन्हा म्हणाला, मला तरी कोण आहे आता. या बारा दिवसात दादा खूप चांगला वागला होता. त्याला त्याच्या चुका समजल्या होत्या, पण आता समजून काय उपयोग होता. अंत्या राहा इकडेच, तो मला म्हणाला. नको, या बंगल्यात करमायचं नाही आम्हाला. मी काही बोलण्याच्या आधीच बाबा म्हणाले, आम्ही मागेच जातो, वाटल्यास तूच ये मागे राहायला. आम्ही मागच्या घरी आलो. दादा काही मागे राहायला आला नाही, येणं शक्यही नव्हतं. दादा एकटाच राहिला. आधी पीत होताच, आता पिणं अधिकच वाढलं. आठ दहा दिवस सकाळ संध्याकाळचा डबा इथूनच दिला. एक दिवस आईनं विचारलं, इथल्या इथं डबा नेऊन देण्यापेक्षा इकडे येऊन जेवण करूनच जा असं त्याला सांगू का? नको आई, मी ठामपणे म्हणालो. तो इकडे यावा असं मला वाटत नाही, पण तुझी इच्छा असेल तर येऊ दे. त्याला येऊ न देण्याचा हट्ट मी धरणार नाही, पण त्यानं इकडं दारू पिऊन येता कामा नये. आपल्या घरात दारूचा वास मला नको आहे. आपलं घर घरच राहायला पाहिजे. दारुड्यांना.
अंत्याचं बरोबर आहे, माझं वाक्य मध्येच तोडत बाबा म्हणाले. त्याला डबाच दिलेला बरा. सकाळचा चहा आणि दोन वेळचा डबा इथूनच जायला लागला. आई बाबा तिकडे जाऊन थोडा थोडा वेळ बसायला लागले. बघता बघता महिना झाला. दिवस कुणासाठी राहत नाहीत हेच खरं. दिवस जात होते, पण अधनं मधनं भरल्या डोळ्यांनी वहिनी आठवायची. काका, कुणासाठी जगू मी? निराशेनं विचारणारा राजा आठवायचा. वाईट वाटायचं. हळूहळू सगळे मागे पडायला लागलं. सगळ्यांना सगळं सवयीचं झालं. दादाने डबा बंद केला. त्याने बाहेर डबा लावला. आता काही संबंधच राहिला नाही. वहिनीशिवाय दादा जगायला लागला. राजाचं जाणं त्यानं स्वीकारलं. तो बाहेर पडायला लागला. एक दिवस संध्याकाळी सगळे बसलेलो असताना नंदानं विचारलं, बाबा, दहा बारा दिवस तुम्ही कुठे कुठे गेला, कुठे राहिला, काय काय पाहिलं सांगा ना आम्हाला. तशी होय बाबा सांग, आई म्हणाली. या दोघांच्या जाण्यानं जीव घुसमटलाय, डोकं बधीर झालंय, जरा या घुसमटीतून बाहेर पडूया. तू सांग तुझं. दहा बारा दिवसातल्या सगळ्या घटना गोष्टी आठवल्या आणि पुन्हा भटकंतीला जावंसं वाटायला लागलं. सांग ना बाबा, कसं वाटलं असं फिरताना? नंदानं पुन्हा विचारलं. मला सगळं सगळं समोर दिसायला लागलं. बसमध्ये भेटलेला तो कॉलेजला जाणारा बापाचा तिरस्कार करणारा देवा, गाईचं रक्षण करणारा इक्बाल चाचा, भिकाऱ्यांच्या पंक्तीतला अनुभव तर आयुष्यात विसरता येणार नव्हता. दुकानात केलेली हमाली म्हणजे शरीर कष्टावर स्वतःच एक वेळचं पोट भरण्याचीही लायकी नसल्याची जाणीव होती. गाडगे महाराजांच्या आठवणीत चहा चपातींच्या बदल्यात त्यांचं अंगण झाडून गाडगे महाराजांच्या स्मृतीला नमस्कार केल्याची जाणीव तर आयुष्यभर जपून ठेवावी अशीच. मारुतीच्या देवळामागच्या अंधारात चालले चोरटे लैंगिक संबंध बघण्याचा अनपेक्षित अनुभव असेल किंवा घाटावर बसून म्हशींची आंघोळ बघणं असेल, एक की दोन. सगळं सांगता सांगता नंदाला संबोधून म्हणालो, नंदा, हे काहीच नाही. किती विचित्र माणसं भेटली म्हणून सांगू. सांगा ना, नंदा उत्साहानं म्हणाली. सांगतो, मी म्हणालो. ते गाव होतं, मला गावचं नाव आठवत नाही आता, पण आठवली एक गंमत.
गंमत आठवताना गावाचं नाव आठवलं बरं का, समृद्धीनगर. बरोबर, समृद्धीनगरच. आणि मला हसायला आलं. माझं हसणं बघून यशनं विचारलं, बाबा विचित्र माणसांचा अनुभव हसण्यासारखा आहे का? मग सांगाच. सगळ्यांचे चेहरे गंमत ऐकायला आसुसले. गेल्या पंधरा दिवसातला ताण त्यांनाही कदाचित विसरायचा असेल. नाही नाही, विचित्र माणसांचा अनुभव हसण्यासारखा नाही, तो वेगळाच आहे. पण त्या आधीची गंमत सांगतो. सांगा, आधी गंमतच सांगा बाबा. नंदाना फरमाईशच केली. काय झालं, समृद्धीनगरच्या फाट्यावर उतरलो ते ट्रकमधनं. ट्रकमध्ये कशाला बसला होतात? सुरूनं विस्मयानं विचारलं. ट्रकात बसायचा अनुभव घ्यायचा होता की काय? सगळे हसले. तसं काही मनात नव्हतं, पण बसच मिळत नव्हती. चिंदीबाई गावातून बाहेर पडून फाट्यावर येऊन राहिलो होतो. गावाचं नाव चिंदीबाई? हे कसलं नाव? आईनं विचारलं. चिंध्या विकणाऱ्या जास्त बायका आहेत काय तिथं, की चिंध्या जोडणाऱ्या बायका जास्त राहतात गावात? ते मला माहीत नाही, पण गाव गाव कसलं वाडीच होती ती, शंभर एक घरांची. चिंदीबाई हे गावाचं नाव ऐकूनच मी बसमधून त्या गावाच्या फाट्यावर उतरलो होतो, काही वेगळं पाहायला ऐकायला मिळेल म्हणून. पण तसं काही विशेष नव्हतं. फक्त चिंदीबाई वाडीच्या नावाची गंमत समजली. पंधरा वीस वर्षांपूर्वी वसलेली वाडी, मधाळी गावाजवळची वाडी. मधाळी गावात राहायला घर नाही म्हणून चार लोक गावाबाहेर राहायला गेले. त्यांच्या पाठोपाठ आणखी जात राहिले. राबून खाणारे लोक, त्यांची वस्ती शंभरभर घरांची. इलेक्शनमुळे वस्तीला वीज मिळाली, पाण्याची व्यवस्था झाली, वाडी खुश झाली. तर त्या वाडीत म्हणे एक वेडी होती. ती सतत कपडे फाडून त्याच्या चिंध्या करायची. तिला सगळे चिंदीबाई म्हणायला लागले. असं म्हणता म्हणता मूळ गावातले लोक म्हणजे मधाळी गावातले लोक त्या वस्तीला चिंदीबाईची वाडी म्हणायला लागले आणि मग त्या वस्तीचं नावच चिंदीबाई पडलं. ही खरीच गंमत आहे बाबा, यश हसत म्हणाला. काही न समजणारी, कपडे फाडून त्याच्या चिंध्या करणारी वेडीबाई, तिचं नाव वाडीला पडलं. वेडीबाई अमरच झाली की. हा, ही एक इतिहासच आहे बाबा. एखादं गाव वेड्याबाईवरून ओळखलं जावं हे इतिहासातलं एकमेव उदाहरण असेल बघा. नंदा म्हणताच हिच्यातल्या इतिहासाची मास्तरीण बोलली बघा. यश हसत म्हणाला. तसे सगळेच हसले. मलाही बरं वाटलं. घरातलं वातावरण बदलायला लागलं होतं.
तर त्या चिंदीबाईच्या फाट्यावर बसची वाट बघत राहिलो होतो. बस काही येत नव्हती. फाट्यावर उन्हा उन्हात थांबून जीव वैतागला होता. भूक पण लागली होती. जवळचं पाणीही संपलं होतं. काय करावं समजत नव्हतं. फाट्यावर हॉटेल, चहाची टपरी काहीच नव्हतं. मर आता स्वतःला म्हणत बसची वाट पाहत राहिलो. डावीकडे उजवीकडे नजर फिरवत राहिलो. डावीकडून एक बस येताना दिसताच पुढे जाऊन बस थांबावी म्हणून हात हलवतच राहिलो तर माझ्या नाकावर टिचून बस गेली, धुळा उडत माझ्या समोरूनच. पुन्हा डावीकडे उजवीकडे नजर फिरवत राहिलो. उजवीकडून एक ट्रक येताना दिसताच पट दिशी दोन पावलं पळत रस्त्यावर जाऊन हातवारे करत राहिलो आणि आणि ट्रकवाल्याने ट्रक थांबवला. केवढा आनंद झाला म्हणून सांगू. आपल्यासमोर विमान येऊन थांबल्याचा आनंद झाला. बरं का यश? मी यशकडे पाहत म्हणालो. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद या दिवसांनी खूप मिळवून दिला. तर ट्रक ड्रायव्हरने विचारलं, कुठं जाणार आहात? मला तरी कुठं माहीत होतं कुठं जायचं ते. मी म्हणालो, पुढच्या गावात थांबवा, चढा. तो म्हणाला आणि मोठ्या आनंदानं लॉटरी लागल्याच्या खुशीत खुशीतच ट्रकच्या बाजूला गेलो आणि विमानात चढण्याच्या आविर्भावात एका ढांगेत वर चढून गेलो. आतमध्ये आधीच चार माणसं बसली होती. तशी जागा नव्हतीच फारशी, पण बूट टेकायला मिळालं. काय हे? बायको नाराजीनं म्हणाली. कुणी सांगितलं होतं जीवाचे एवढे हाल करून घ्यायला? आई, मध्ये अडवू नको, सांगू दे त्यांना. यश आईला थांबवत म्हणाला. बाबा सांगा पुढं काय झालं? पुढं काय, ट्रकमध्ये चढून बसलो. भन्नाट वाटलं रे, मजा वाटायला लागली. ट्रकमध्ये पहिल्यांदाच बसलो होतो ना. ट्रकमधला प्रवास कधीच अनुभवला नव्हता. छान भारी वाटत होतं. रथात बसल्यासारखं वाटायला लागलं. तसा रथातही कधी बसलो नव्हतो म्हणा, पण रथापेक्षा ट्रक भारी वाटला. रथाची उंची कमी, रथ ट्रकापेक्षा उंच, त्यामुळं हवेतूनच गेल्यासारखं वाटायला लागलं. माझा प्रवास नेहमी एसटीचा, वडापच्या रिक्षांचा किंवा कधीतरी रेल्वेचा. गर्दीत उभं राहण्याचा किंवा दाटीवाटीनं बसण्याचा. खिडकीजवळची जागा मिळेलच असं नाही, मिळाली तरी बाहेरचं एका बाजूचं दिसायचं. साधं कधी एस टीच्या ड्रायव्हरच्या दुसऱ्या बाजूला बसल्या सिंगल सीटवर सुद्धा बसलो नव्हतो. त्यामुळं कधी चौफेर नजर फिरवता आली नव्हती. आणि ट्रकमध्ये बसल्यावर समोर पूर्ण पारदर्शक ग्लास, डाव्या बाजूला खिडकी, चौफेर नजर फिरवता येत होती. समोरचं बाजूचं सगळं सगळं स्पष्ट दिसत होतं. लहान पोराच्या नजरेनं सगळं बघायला लागलो रे. केवढा आनंद झाला म्हणून सांगू.
दोन्ही बाजूची पळणारी झाडं, समजत नव्हतं झाडं मागे पळतायत की ट्रक पुढे पळतोय. ट्रक खालून वेगानं मागे पळणारा रस्ता बघताना मजा येत होती. मनात आलं, ट्रक खालून पळणारा रस्ता जणू म्हणतोय, बघ मी भीत नाही तुला अंगावर घ्यायला, माझं काही वाकडं करू शकत नाहीस तू. तुझ्यासारखे खूप बघितलेत मी, किती आले किती गेले याला हिशोब नाही. पण मी आहे तसाच आहे, उलट जास्त बळकट, ताकदवान झालो आहे. खोडसाळपणा करणाऱ्या उद्दामांना मी सोडत नाही. मातीत नाक घासायला लावून उपडं पाडून त्यांची जागा त्यांना दाखवतो. मी काल होतो, आज आहे, उद्या पण असणारच आहे. माझ्याशी स्पर्धा नाही करायची, पंगा नाही घ्यायचा, नीट संयमानं वागायचं. बाबा किती छान बोलायला लागलाय तुम्ही, नंदा कौतुकानं म्हणाली. एखाद्या लेखकासारखं सांगता आहात सगळं. बरं पुढं सांग बाबा. बाबा म्हणाले. ऐकावंसं वाटायला लागले रे, सांग तू सगळं सगळं सविस्तर सांग, पुढं काय झालं? ट्रकमधल्या प्रवासाचा आनंद घेत असताना वाटलं पुढचं गाव येऊच नाही लवकर, असंच जात राहावं, ड्रायव्हरचं ठिकाण आल्यावरच उतरावं. पण कुठलं काय, चला गावाला उतरा. ड्रायव्हरनं ट्रक थांबवला. आता उतरायलाच हवं होतं. उतरलो. फक्त दहा रुपयात एवढा आनंद मिळाला, त्याचाच आनंद मोठा होता. त्याच आनंदात नजर फिरवली तर आसपास कुठंच गाव दिसत नव्हतं. एका गावाकडे जाणारा तो फाट्यावरचा रस्ता होता. फाट्यावर गावाच्या नावाचा बोर्ड होता, अकबरी. म्हणजे गावात मुस्लिम वस्ती जास्त असावी. बघू तरी म्हणून मी फाट्यावरून अकबरीला जायला निघालो. गाव किती लांब होतं माहीत नव्हतं. चालत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण एक गोष्ट चांगली होती, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं होती. वरच्या बाजूला झाडं एकमेकांना भेटून तिथेच राहिली असल्याने झाडांचा बोगदा तयार झाला होता. रस्त्यावरच्या त्या हिरव्या बोगद्यात थंडगार सावली होती. भारी वाटत होतं चालायला. इकडे तिकडे बघत जाताना डाव्या बाजूला झाडातून अधेमध्ये उन्हात चमकणारं पाणी दिसायला लागलं आणि आपल्याला तहान लागल्याचं जाणवलं. म्हटलं चला आधीही पोटभर पाणी पिऊ, मग पुढे जाऊया. पुढे जाऊन डावीकडे असल्या छोट्या रस्त्यावरून वळून चालायला लागलो. चमकणारं पाणी मोहात पडायला लागलं. अर्धा एक किलोमीटर चालून गेलो तर पुढे मोठं तळं उन्हात चमचमत होतं. एवढं पाणी पाहूनच जीव थंडावला. समजत नव्हतं पाणी पाहिल्यावर तहान भागली की तहान वाढली. झपाझप चालत तळ्यापर्यंत गेलो. दगड धोंड्यांनी छोट्या मोठ्या झाडांनी तळ्याभोवतीचा भाग व्यापला होता. चला, आता आधी पाणी पिऊया म्हणून पुढे गेलो. आजूबाजूला कुणीच दिसत नव्हतं. मनात शंका आली, हे पाणी पिण्यायोग्य असेल की नाही? कुणाला विचारावं तर कुणीच दिसत नव्हतं. कुणी दिसतं का ते पाहण्यासाठी तळ्याभोवती नजर जाईल तिथंपर्यंत पाहत राहिलो आणि लांबच्या एका झाडाखाली कुणीतरी झाडाला टेकून बसलेलं दिसलं. चला त्यालाच विचारूया म्हणून त्याच्याकडे जायला निघालो. त्याच्याकडे बघताना लक्षात आलं, हा माणूस तळ्याकडे तोंड करून बसला नव्हता, तर तळ्याकडे पाठ करून एका झाडाच्या बुंद्याला टेकून बसला होता. काय अरसिक माणूस आहे, मनात आलं. समोर आकर्षक चमचणारं, जितं जागतं, माणसाला जगवणारं, आपल्या केवळ दर्शनानं जगण्याची प्रेरणा देणारं तळं असताना हा तळ्याकडे पाठ फिरवून काय बसलाय? दुःखी, कष्टी, वैतागलेला, जगण्याला कंटाळलेला तर नसेल? विचार करत त्याच्याजवळ पोचलो. पाहतो तर एक तगडा चांगला तरुण मुलगा झाडाला टेकून बसलेला. त्याच्या हातात एक चित्र होतं. त्याच्याजवळ वेगवेगळ्या रंगाच्या पेन्सिली आणि काही रंगाच्या बाटल्या, ब्रश वगैरे चित्रकलेचं साहित्य होतं. म्हणजे चित्र त्यानंच काढलं होतं. तो एक चित्रकार होता. त्याच्याजवळ उभं राहून मी त्याच्या हातातलं चित्र पाहत राहिलो. तरी त्याचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. एक माणूस आपल्याजवळ येऊन उभा राहिला आहे हे त्याला समजलंही नव्हतं. एवढा तो एकाग्रतेने हातातल्या चित्रात रमला होता की आपल्या विचारात बुडून गेला होता हे समजत नव्हतं. त्यानं काढलेलं चित्र मात्र अतिशय छान होतं. चित्रात दोन स्त्रिया होत्या. आत्ताच्या युगातल्या नव्हे तर पूर्वीच्या नऊवारी साडीतल्या स्त्रिया होत्या. दोघी देखण्या, सुंदर नाकी डोळी नीटस होत्या. उंच आणि निरोगी व्यक्तिमत्वाच्या दिसत होत्या. एकीच्या अंगावर केशरी काठाची हिरवी साडी, दुसरीच्या अंगावर लाल काठाची पांढरी साडी, काटासारख्या रंगाचं कोपरापर्यंत ब्लाऊज, दोघीच्या दोन्ही दंडावर दणदणीत सोनेरी बाजूबंद, मध्ये लाल टपोरा खडा असल्याने बाजूबंद सोन्यासारखे दिसत होते. गळ्यात भरपूर दागदागिने, कानात टपोऱ्या मोत्यांच्या कुड्या, बोटात अंगठ्या, कमरेला कमरपट्टा, हातात बांगड्यासह बिलवर पाटल्या तोडे वगैरे. बाबा, नंदा हसायलाच लागली. यात हसण्यासारखं काय आहे? मी म्हणालो. खरोखर असंच होतं. चित्रातल्या बायकांच्या अंगावर असेच दागिने वगैरे होते. ते असतील हो, नंदा म्हणाली. पण तुम्ही एवढे दागिने कधी कुठे बघितलेत? सगळ्या दागिन्यांची नावंसुद्धा माहीत आहेत तुम्हाला?
अगं हल्ली सोनाराच्या शोरूमच्या जाहिराती किती येतात पेपरमधून, मासिकामधून, त्यामुळं कळतं. म्हणजे तुम्ही ते सगळं लक्षपूर्वक बघता? सुलू म्हणाली. तरीही बायकोला एखादा दागिना घ्यावा असं काही तुम्हाला कधी वाटलं नाही? सगळेच हसले. अगं बघणं फुकट असतं, घ्यायला पैसे पडतात. तूही बघत जा आणि हौस फेडून घेत जा, फुकटात हौस फिटेल. हे म्हणजे जेवणाचं ताट बघून ढेकर दिल्यासारखं. काय उपयोग त्याचा? बाबा आईचं सोडा, तुम्ही पुढं सांगा, यश म्हणाला. मग काय झालं? हे चित्र बघतच राहिलो रे. त्या दोघींच्या देखण्या चेहऱ्यांना सगळं शोभत होतं, बघत राहण्यासारख्या दोघी पण. पण काय? बाबा म्हणाला. झालं की त्या पोरानं दोन बायकांचं देखणं चित्र काढलं, झालं. त्यात आणि पण कुठं कडमडलामध्ये? बाबा, त्या चित्रामध्ये एक गोष्ट विसंगत काढली होती त्यानं. त्या दोघींच्याही हातात त्यानं भिकाऱ्याच्या हातात भीक मागण्यासाठी जर्मनच्या ताटल्या असतात ना, तशा ताटल्या दिल्या होत्या त्यानं. काय? सगळे एकदमच म्हणाले. हो ना, मला समजतच नव्हतं हे काय काढलं यानं. त्याला नेमकं काय सूचित करावयाचं आहे? या कोण आहेत? साध्या पण श्रीमंत स्त्रिया आहेत की आणखी कोण आहेत? कोणी का असेना, त्यानं काढलेलं चित्र सुंदरच होतं. त्याला दाद द्यायलाच हवी होती. आणि माझ्याही नकळत मी वाह म्हणाले. छान आहे, मी कौतुकानं म्हणालो. पण त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसला नाही. उलट त्याचा चेहरा त्रासलेला वाटला. काय छान आहे? त्यानं तिरसडून विचारलं. मला समजेना त्याच्या चित्राचं मी एवढं उत्सुक कौतुक करतोय तर त्याला ते आवडलं का नाही? नक्कीच याच्या पाठीमागे काहीतरी असणार, कारण असणार. या स्त्रिया कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? नाही. कोण आहेत या? आता माझी उत्सुकता वाढली. कोण असतील या? सुंदर आहेत, ऐश्वर्यसंपन्न आहेत. यांना यानं स्वतः काढलेलं आहे. तरी याला त्यांचा एवढा राग का? आणि रागच येत असेल तर त्यानं या बायकांची चित्र काढलीच का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.